बातमी बेळगावमधून आहे. बेळगावमध्ये महामेळावा घेतला जाणार आहे. Maharashtra Ekikaran समितीनं आक्रमक पवित्रा घेतलेला आहे. मराठी भाषकांवर अन्यायासाठी बेळगावमध्ये अधिवेशन होतंय. Ekikaran समितीनं Karnataka सरकारवर हल्लाबोल केलेला आहे. बेळगावमध्ये महामेळावा घेणार Maharashtra Ekikaran समिती आक्रमक झालेली आहे. मराठी भाषकांवर अन्यायासाठी बेळगावामध्ये अधिवेशन घेतलं जात आहे. Ekikaran समितीचा Karnataka सरकारवर हा हल्लाबोल.
आंबेडकरांनी जे संविधान केलेलं आहे ते संविधान फक्त बाकीच्या देशांसाठी, Karnataka राज्यासाठी ते संविधान लागू होत नाही. कारण जे संविधान केलेलं आहे त्या संविधानाची इथं पायमल्ली केली जात आहे. कुठलंही इथे कुठलीही सगळी दडपशाही चाललेली आहे. मराठी माणसांवर इथं अत्यंत दडपशाही चाललेली आहे. आंदोलन चालू असताना चांगल्या मार्गाने आम्ही शांततेनं आंदोलन करत असताना या ठिकाणी आम्हाला अटक केलेली आहे. अधिवेशनाचा निषेध करण्यासाठी Maharashtra Ekikaran समितीच्या वतीने जे आंदोलन उभं घातलेलं होतं त्या आंदोलनाचा निषेध सुद्धा या लोकांनी आम्हाला करू दिलेला नाहीये. लोकशाही इथं पायदळी तुडवली जात आहे. आम्हाला घरात येऊन या ठिकाणी अटक झालेली आहे.
या 2 वर्षात Karnataka सरकारने अन्यायाची परिसीमा गाठत आंदोलनकर्त्यांना घरात जाऊन अटक करण्यापर्यंतची मजल आज Karnataka प्रशासनाची झालेली आहे. आम्हाला संविधानाने न्याय, हक्क, जबाबदारी आणि तत्व ही प्रत्येक भारतीय नागरिकाला बहाल केलेली आहेत. तरी देखील आंदोलन मोडीत काढण्यासाठी आम्हाला आमची तत्वानुसार आम्ही जे आंदोलन चालू केलेले आहे हे आंदोलन मोडीत काढण्यासाठी Karnataka प्रशासन कार्यकर्त्यांवर आणि समिती नेत्यांवर वेगवेगळे खोटे गुन्हे घालून त्यांना केसेस घालून हा लढा मोडीत काढण्याचा प्रयत्न करीत असतात.